नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी प्रशांत दत्ताराम मुद्रस, वास्तुज्योतिष अभ्यासक व मार्गदर्शक. आज एक नवीन व्हिडिओ बनवला आहे तुमच्यासाठी. आपले वास्तू आपल्या जीवनात काय फरक ठरू शकते. काही प्रॉब्लेम तुम्हाला कुंडलीत दिसत नाहीत, पण ते प्रॉब्लेम तुमच्या वास्तूमध्ये तुम्हाला मिळतात. ते मला एका क्लायंटचा फोन आला, अतिशय बिचारे भारावून बोलत होते. व्यावसायिक आहेत, त्यांना त्या व्यवसायामध्ये बऱ्याच अडचणी येत आहेत. त्यांनी मला सांगितलं वास्तू परीक्षण करायचं. मी म्हटलं तुमच्या वास्तूचं मी परीक्षण करतो, पहिलं वास्तूचं परीक्षण करतो. ते बोलले पहिले माझी कुंडली बघा. मी त्यांची कुंडली पाहिली. कुंडलीत मला त्यांनी जे प्रॉब्लेम राहिलं तितकं मला कुंडलीत नाही जाणवलं. मी सांगितलं तुमच्या वास्तूचं परीक्षण करतो. मी त्यांच्या वास्तूचं परीक्षण केलं, आरेखन केलं, 16 झोन्स रेक्टिफाय केले. त्यांच्याकडे मुख्य दरवाजा मला नॉर्थला मिळाला, तो पण N4 झोनमध्ये, उत्तम पदामध्ये. तरी तिकडून मला नकारात्मक ऊर्जा रेक्टिफाय झाली. आणि दुसरं, त्यांचे दोन्ही टॉयलेट्स मला साऊथ वेस्टला मिळाले. उत्तरेला त्यांनी मार्बलचा उंबरठा बसवला होता. मार्बलचा उंबरठा बसवला म्हणून काही हे नाही, पण तो उंबरठा क्रॅक होता. तो क्रॅक असल्यामुळे तिकडून निगेटिव्ह ऊर्जा येत होती. आणि दुसरं, त्यांचं टॉयलेट हे नैऋत्य